या देशावर महामारी आली, त्या महामारीमध्ये जीवाची पर्वा न करता ज्यांनी काम केलं खऱ्या अर्थाने आरोग्यमंत्री म्हणून त्या राजेश भैया टोपे साहेबांबद्दल मी किती पण वेळ बोलू शकतो, कारण की टोपे साहेबांनी इतकं कार्यक्षम आरोग्यमंत्री मी आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनात म्हणण्यापेक्षा शालेय जीवनापासून मला या ठिकाणी पाहायला मिळालं नाही. पवार साहेबांनी जे समाजासाठी वाहून घेतलं, जे पूर्ण वेळ समाजासाठी काम केलं, त्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे राजेश भैया टोपे या ठिकाणी राज्यामध्ये काम करतात. पण राज्याचा इतका व्याप असताना सुद्धा त्या माणसाने मला रात्री अपरात्री फोन केले आणि मला सांगितलं की तुझ्याकडं औषध आहे का, गोळ्या औषधं त्या ठिकाणी आहे का, तुला काय अडचण लागती, काय त्या ठिकाणी तुला मदत केली पाहिजे. म्हणजे राज्याचं आरोग्याची सगळी यंत्रणा सांभाळीत असताना सुद्धा माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याचं काय चाललं तालुक्यामध्ये, किंवा आपला एक सहकारी त्या ठिकाणी एक आरोग्य मंदिर चालू आहे, तो कोविड सेंटर चालू आहे, त्याला आपण मदत केली पाहिजे. 2:30 वाजता मी फोन केल्यानंतर 3:30 वाजता मला त्या ठिकाणी माझ्या कोविड सेंटरमध्ये रेमडेसिवीर उपलब्ध झाले. अभिमानाने सांगू शकतो की कोविडच्या काळामध्ये राजेश भैया टोपे साहेबांनी इतकं उल्लेखनीय काम या राज्यात नव्हे देशात सुद्धा कुणी केलं नसेल, इतकं उल्लेखनीय काम केलं. या राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून ज्यांनी देवदूत म्हणून आरोग्यदूत म्हणून काम केलं ते म्हणजे राजेश भैया टोपे साहेबांचं नाव खऱ्या अर्थाने घेतल्याशिवाय राहणार नाही.